नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत गव्हाच्या पिठापासून shira कसा बनवायचा ही recipe शेअर करत आहे. तुम्हाला जर ही recipe आवडली तर व्हिडिओला लाईक आणि Monika's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. रव्यापासून बनलेला shira तर तुम्ही खूपदा खाल्ला असेल, पण अशा प्रकारे गव्हाच्या पिठापासून बनलेला shira नक्की करून पहा. हा shira बनवण्यासाठी सर्वात आधी गॅसवर एक कढई ठेवून गॅसचा एकदम स्लो फ्लेम करून त्यामध्ये एक वाटी तूप ॲड करायचं. हे साजूक तूप ॲड केलेलं आहे. shira बनवताना साजूक तूप ॲड केल्यामुळे शिऱ्याची चव चांगली लागते, त्यामुळे इथे मी एक वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. कढईमध्ये तूप मेल्ट झाल्यानंतर यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ ॲड करायचं. हा गव्हाच्या पिठाचा shira बनवताना जितकं तूप घेतलेलं आहे तितकं गव्हाचं पीठ ॲड करायचं. एक वाटी तुपामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ ॲड केल्यानंतर आता या पिठाच्या गाठी होऊ न देता पीठ चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. गॅसचा स्लो फ्लेम करून तुपामध्ये गव्हाचं पीठ चांगलं तूप सुटेपर्यंत भाजून घेऊया. गव्हाचं पीठ चांगलं तूप सुटेपर्यंत भाजून झाल्यानंतर आता याला तूप सुटलेलं आहे, व्हिडिओत तुम्ही पाहू शकता. आता यामध्ये दोन वाटी पाणी ॲड करायचं. ज्या वाटीने तूप आणि गव्हाचं पीठ घेतलं होतं त्याच वाटीच्या प्रमाणामध्ये दोन वाटी पाणी ॲड केलेलं आहे. आता हे पाणी चांगलं मिक्स करून घेऊया पिठामध्ये. पिठाच्या गाठी न होऊ देता पाणी पिठामध्ये चांगलं एकजीव होईपर्यंत सतत मिक्स करत राहायचं. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पिठाचा जो आपण shira करतो आहे तो कढईला न लागता सतत मिक्स करत राहायचं. जर तुम्ही सतत मिक्स केलं नाही तर shira कढईला लागून करपतो, त्यामुळे सतत मिक्स केल्यामुळे shira चांगला होतो. अशा प्रकारे पाणी चांगलं पिठामध्ये मिक्स झाल्यानंतर यामध्ये एक वाटी साखर ॲड करायची. ज्या वाटीने तूप आणि पीठ घेतलं होतं त्याच वाटीने मी एक वाटी साखर ॲड केली आहे. आता साखर पिठामध्ये एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. हा गव्हाच्या पिठापासून बनलेला shira मी पहिल्यांदा Gurudwara मध्ये खाल्ला होता. Gurudwara मध्ये हा गव्हाच्या पिठाचा खाल्लेला prasad एकदम छान लागला. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे साखर चांगली एकजीव होईपर्यंत मिक्स करून झाल्यानंतर आता कढईवर दोन मिनिटं झाकण ठेवूया आणि वाफेवर shira शिजवून घेऊया. कढईवर दोन मिनिटं झाकण ठेवल्यानंतर आता कढईवरचं झाकण काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता शिऱ्याला चांगलं तूप सुटलेलं आहे. आता या तयार केलेल्या शिऱ्यामध्ये सर्वात शेवटी एक चमचा विलायची पावडर ॲड करायची. विलायची पावडर शिऱ्यामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. shira तयार झाल्यानंतर त्यामध्ये विलायची पावडर ॲड केल्यामुळे तिचा फ्लेवर चांगला येतो. हा गव्हाच्या पिठापासून बनलेला shira खायला एकदम टेस्टी लागतो आणि तितका सॉफ्ट तयार होतो. तर तुम्ही सुद्धा हा shira नक्की करून पहा आणि recipe कशी झाली हे कमेंट करून कळवायला विसरू नका. आता तयार झालेला shira एका बाउलमध्ये सर्व करून घेऊया. हा गव्हाच्या पिठापासून बनलेला shira तुम्ही सुद्धा करून पहा आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी Monika's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.